तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज सकाळ सकाळ आंघोळ केली आणि आता आलोय मी आणि माझा मित्र इथं थोडस मॉल मध्ये चाललोय, थोडस काम होतं म्हणून चाललोय. चला तुम्हाला पण दाखवतो काय काम आहे, तुम्हाला मॉल पण फिरवतो. मॉल आहे हा
अरे किंग कार्ड घेऊन यायचं का?
किंग कार्ड वय कुठे
हा निक्याकडे
आयला किंग कार्ड. आता किंग कार्ड आणाय परत घरी जावं लागेल.
खेळू की गेम झोन मध्ये
गेम झोन मध्ये खेळायला आपल्याकडे कार्ड पण आहे, त्यालाच बोलू इकडं. चल चल तू चल, त्याला आपण बोलू. किंग कार्ड घेऊन पण बोलू आणि तसल्या गेम्स पण खेळू.
लाव पण
तुम्हाला गेम पण दाखवतो मॉल मधल्या कसल्या कसल्या. हे बघा सुभद्रा मॉलची बॅक साइड आहे. बॅक साइडने आलो आता आपण आतमध्ये जाऊ, तुम्हाला दाखवतो सुभद्रा मॉल. चला ए चल पाहिला तिकडं त्या ह्याच्याकडे चल पाहिला, त्या तसल्या ते त्या ह्या त्या मनाने चालणाऱ्या पायऱ्या असतात ना, त्या तुला आज चालवतो चल.
हा
तू पण काय देणार ठेवशील, मी तुला तसल्या मनाने चालणाऱ्या पायऱ्यांना चालवणार. रडू नको रडू नको, चालवतो मी चालवतो.
सर्दी झाली.
रडू नको. माहित आहे तिथं जायला व्ही I P माणसं जाऊ शकतात, पण मी नेतो तुला, तू नको टेन्शन घेऊ. चल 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 चल. अरे नेतो बाबा, चल चल लवकर चल चल चल. इथं बाबा बारक्या पोरांना खेळायला काहीच भारी गेलंय, मग आम्हाला जाऊन देत नाही त्यात, नाही तर आम्ही दोघं कधीच गेलो असतो. होय र, आपल्याला त्या जाऊन दिलं असतं तर आपण कधीच गेलो असतो.
चार वया
आपल्याला जाऊन देत नाही ते.
तुझ्यासाठी सामान मेकअप
माझ्यासाठी नाही. रॉ ब्लॉग सहित आपलं सौरव जोशी आणि आपण काही कट मारताय म्हणून काही येड्यावानी काही करू नको ब्लॉग मध्ये, कडबीट मारणार नाही मी, डायरेक्ट टाकणार आहे काय आहे ती. ए तिकडं खेळणं बघ, इकडे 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 इकडे.
खेळणीच बघायला चाललाय.
अरे तोक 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 बघ ना कसलं आहे ती.
हो पण तू नक्की खेळणीच बघतोय ना?
काय काय काय
ऍडव्हर्टाईज.
व्हिडिओ करताय पोरींचा व्हिडिओ करताय काय नक्की?
काय
मारते ते तुम्हाला.
ब्लॉग चालला आपला, ब्लॉगर आहे आपण, तुम्हाला माहित नाही
ब्लॉगर आहे कुठलं चॅनल आहे?
हा ऐक की भाई.
आपला युट्यूबला आहे की शंभू ब्लॉग्स म्हणून, पंचावन्न हजार सबस्क्रायबर आहेत आपलं.
होय, मग बरं पैसे येत असतील हा? किती येतात पैसे? किती येतात?
येतात की बघा, सबस्क्राईब करा करा सबस्क्राईब.
नाही राव, केलं की राव अध्यक्ष.
ओके
हॅलो,
चला आपला चॅनल सबस्क्राईब करून दिला त्यांना. हे बघतात आपला व्हिडिओ व्हिडिओ त्यांना चॅनल दाखवला आपला कोणता आहे. इथं बघा काय <laughs> काय भारी भारी आहे का.
ते गाड्या कितीला आहेत माहिती का? ते बारक्याला गाड्या कितीला आहेत माहिती का?
किती
हा अडीच तीन हजार रुपयाच्या गाड्या, अडीच तीन हजार.
किती मग जास्त स्वस्त आहे जरा, जरा महाग असं तर मी घेतल्या असत्या, पण इतक्या स्वस्त गोष्टी मला घेऊ वाटत नाही.
होय का?
ते
आयफोन कुठला वापरते ना?
अरे ते कसलं
आयफोन कुठला वापरते?
अरे ती कसलं भारी बघ ना. तो काय येड्यावानी करतो, मी कट करत नाही, माझा रॉ ब्लॉग आहे सौरव जोशी आणि येड्यावानी करणं होतं.
आयफोन कुठला वापरते ते सांग. आयफोन कुठला वापरते ते सांग.
बा मित्रांनो, तुम्हाला गाड्या बिड्या असलं काय घ्यायचं असलं ॲनिमेचं तर इथं नक्की या सुभद्रा मॉलमध्ये. आपण फुकट ॲडव्हर्टाईज करतो कारण हाय आपण इतकं दिलदार माणूस.
पकड पकड ॲडव्हर्टाईज.
चला फायनली तो टाइम आला ज्या टायमिंगला मी ह्याला ह्याच्यावरनं चालवणार आहे. थांब पडचीन, तुला माहित नाही.
हो होय होय,
हा, असं उभं राहायचं. लईच नाटकी करतोय की हा.
thank you बरं का, मला तुम्ही थांबवलं.
थांबवलं रे, येड्यावानी करू नको. पडलं ना लय ह्याच्यावरनं लागन.
हॅलो, आणि आई आपण कुठलं तरी दिसलो, फोन ठेवलाय.
दिसलं का?
हा मगापासून बोलला तू, इथं फोन चालू करून आलाय. चालतोय
अरे जुडिओला जाऊ ना पहिलं, चल ना जुडिओत काय नवीन कपडे आले ते बघू का.
जुडिओ लोकल झाले, कोण पण जाते त्यात.
नवीन स्टॉक आला का बघू रे. शॉपिंग बिपिंग करू दे की मला, कपडे बिपडे घेऊ दे घालायला.
मग तूच जाताना घ्यायचं होतं ते, सोबत जाताना घ्यायचं नाही.
होय ना, तेव्हा ब्लॉगच घेतला नाही लागा शेट. होय रे, तिकडे ती ती कोण बसले तिथं? ती ॲस्ट्रॉलॉजरच दिसलं का तुला? तो तो तिथं. अरे ती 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 पिवळं ही ते टाकून बसलेला देवांचा फोटो ठेवलाय.
नाही का बघू.
अरे इतकं दिसत ना होय ती.
हा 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 दिसला दिसला बाबा माहिती.
दिसलं का तुला?
हा दिस
टास्क ऐकी ऐकी,
नाही नाही म्हणलं की मी आधीच.
फुकट टास्क नाही, तुला पाचशे रुपये देणार तू जर ते टास्क कंप्लीट केलं.
हा बर बर आधी सांगतो
हा हो, इथून जायचं त्या बाबा बाबांच्या पुढे उभं राहायचं.
जाईल.
मग ते बाबा तुझ्याकडे बघणार, म्हणणार बोल बाळा बोल.
हा
डायरेक्ट झोपायचं, खाली मुठं घालून असं पुढं हात करून.
राहू दे दादा.
अरे ऐक की, एकदा फक्त त्यांच्या पाया पडून यायचं, तुला पाचशे रुपये कॅश. अरे किती भारी टास्क लागा पैसे कमवायला तुम्हाला मी किती भारी सोर्स देतोय.
दोन हजारचं बोल, दोन हजारचं पाचशे रुपयाला आपण कसं पाया पडायची काम करत आहे.
येणार का काय? बरं चल ऐक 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 ह्या व्हिडिओला
बरं चल तू पाया पड, मी पाचशे रुपये देतो तुला.
ऐक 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 ह्या व्हिडिओला लय नाही हजारच लाईक आलं का मी तुला दोन हजार रुपये देणार.
हम्म
ह्या टास्क सेम टास्क करायचं, फक्त दोन हजार रुपये देणार. आता पाचशे नग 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 नग
एक काम करू, मी तुला पाचशे रुपये सेम ऑफर तुला, सेम ऑफर तुला, ह्याच व्हिडिओला तेवढं लाईक येऊ दे, सेम ऑफर तुला दोन हजार रुपये.
बघा बरं थांब थांब थांब.
जा. हा मग जा पाया पड, पाया पडणार का?
ह्या व्हिडिओला जर हजार लाईक ऐकी, ह्या व्हिडिओला हजार लाईक आलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुला दोन हजार रुपये देणार.
बघ असं लोळायचं
मग तू ती टास्क करायची, ही टास्क आता जे सांगितलं ओके का? हजार लाईक जर झालं ना तुला तिथं नाही झोपावलं तर बघ की.
तुला पण येणार की बाया.
आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळं लईच गर्दी झाली बघा मॉलला.
उद्या सुट्टी नको घेऊ.
नुसती गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी.
जायचं पब्लिक
आणि इकडं आमचा अजून निको भाऊ पण आलाय. आम्ही तिघं आता सोबत चाललोय बघा गेमिंग झोनला जाऊन आपण गेम खेळणार आहे. ह्याच्याकडे आहे कार्ड. ह्याला बघितला, नुसती गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी झाली मॉलला. बाहेरून बाहेरून येत्या ते बघा मॉल फिरायला. कारण अख्ख्या बारामतीत एवढा एकच मॉल सगळ्यात जास्त फेमस आहे आणि भारी पण आहे. सगळ्या सगळंच आहे इथं ह्या मॉलमध्ये.
इकडं थिएटर आहे, इथं तीन चार स्क्रीन आहे, इथं इथं गेमिंग झोन आहे. खाली सगळी कपड्याची दुकान ही ती हिंडायला लय काय काय इथं. पिक्चरला पण गर्दीच गर्दी. आणि इकडे गेमिंग झोन. हा
असं तर काय का अवतारला?
अवतार अवतार थ्री आलाय नवीन अवतार मूवी, अवतार थ्री पण आपण बघा येणार आहे.
हा अवतार. हा
इकडे बा गेमिंग झोन मला दे. आ कसा बरं आला दिसतोय मी. तुला नव्हता शोभत येऊ, मला शोभतोय. गबस तू गबस.
हॉरर का?
ए थांब, हॉरर घे, horror horror.
Adventure, under water adventure. Horror घ्यायचं, हॉरर.
ए कोणतं घ्यायचंय रे?
जे चांगलं थ्री डी दाखवणे जोगा असं ते दाखवा.
हो की ही नाही तर ही घे, ह्या दोन्ही पैकी एक घे.
आई हा हे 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 घ्यायचं का? हा बाबा दिसतो चांगला.
ते म्हणले तर ते दुसरा डेंजर आहे ते.
दुसरं डेंजर आहे का? बरं दुसरं द्या.
हा मग ती घ्या. हा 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 वराडलाच पाहिजे.
चप्पल कार्ड.
विमानात बसल्यावर सीट बेल्ट लावला काय? हा मोठ्या मोठ्याने वरडो काय नको म्हणजे झालं.
रडतो रडतो.
भूताचं लावलंय बा, भूताचं गेम. एक आता इथून स्टार्ट करतात लगे इकडे होतंय चालू. झालं, केलं play
Welcome to virtual reality world. Please sit down, fasten the seat belt.
चालू. आलं आलं. अरे ह्यांना काहीतरी दिसतंय, बघताय इकडं तिकडं, पण इथं काही दिसत नाही. काय झालं काय माहित.
ए पाणी मस्त पडतंय.
काय झालंय? कुठे टाका पडलं? टाका कुठं पडलं? ए टाका कुठं पडलं र?
रक्त पडले आता पायावर.
पायावर रक्त पडलंय.
कुठं जायचं आता?
चला की बघू.
हे काय का आपण दोघं?
ही काय हो चॉकलेट ही
हात जातो का?
ती खोलत्यात खोलत्यात ही
सांगायसाठी. होय, अरे काय मला मला मला
नवीन आली नवीन. ही काय इथं नवीन असलं आणलंय काय माहिती, नवी पाणी मारतय बघा इकडं पुढं. आता पाणी मारायला चालू केलं तर मनानीच आणि मनानीच बंद पण झालं. फोटो नाही, फोटो काढता येईल का? हो फोटो.
वाढ.
<laughs> हे बघा, अवतार थ्री पिक्चर पण आलाय. अवतार थ्री पिक्चर बघायला आपण येणार आहे. तुम्हाला दाखवतो नेक्स्ट ब्लॉग मध्ये, म्हणजे नेक्स्ट ब्लॉग जेव्हा आपण बनवून तेव्हा येईन बा पिक्चर बघायला, नाही तर नाही पण येईन, काय माहित नाही मला पण येतोय का नाही आणि कधी येतोय. वाईट. तर चला मित्रांनो, आता आपण चाललोय सनसेटला. चला फायनली आलोय सनसेट पॉइंटला. इकडे लावली आपली गाडी. इकडं ह्यांचं काय फोटो काढा काढा, असली खाली मुंडी करून, असली खाली मुंडी करून ही फोटो काढते, त्यांचं फोटो नको काढत ही असली कसलं काहीतरी एस्थेटिक नाव तसलं काहीतरी असतं प्रकार, ती करते ती खाली मुंडी का करून फोटो बिटो काढायचं असलं. आपल्याला नाही जमत तसलं काय. आपण केलं करत असलं कधी खाली मुंडी घालून फोटो काढायचं.
जमतच नाही ना.
ही असली येते ते काहीतरी घालून आणि खाली मुंडी करून फोटो काढते ती.
दोन तोळा.